मित्रांनो, सध्या सर्वत्र श्वान, ज्याला आपण कुत्रा असं म्हणतो सामान्य भाषेत, ती पाळण्याची ओढ असलेली दिसून येते. विशेषतः लॅब्राडॉर असतील, त्याच्यानंतर गोल्डन रिट्रीवर असेल, त्याच्यानंतर जर्मन शेफर्ड असेल, बुलडॉग असेल, डॉबरमन असेल, पिटबुल असेल किंवा ग्रेट डेन असेल, ह्या सगळ्या श्वानांना श्वानप्रेमींकडून मागणी आहे. तसेच आपले जे देशी किंवा ज्याला आपण गावठी कुत्रे म्हणतो ते सुद्धा लोकं आवडीने पाळतात. कारण कुत्र्यांबद्दल माणसाला आणि कुत्र्यांना माणसाबद्दल एक अशी एक असा त्यांच्यामध्ये बंध तयार झालेला आपण पाहू शकतो. आपल्याला माहिती आहे की दत्तगुरू यां यांच्यासोबत चार श्वान असलेले आपल्याला दिसून येतात. ते चार दिशांचे प्रतीक आहेत. परत खंडोबा आपलं लोकदैवत, त्या खंडोबाच्या देवतेसोबत सुद्धा श्वान असलेले आपल्याला पाहायला मिळतात. पाच पांडव जेव्हा हिमालयाच्या दिशेने आणि स्वर्गाच्या दिशेने गेले, त्यांच्यासोबत श्वान होता. त्यामुळे श्वान हा आपल्या सामाजिक जीवनाचा, आपलं जे नैसर्गिक आदिवास आहे त्याच्यातला एक महत्त्वपूर्ण घटक आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि श्वान म्हणजेच निष्ठा, श्वान म्हणजेच प्रामाणिकता, श्वान म्हणजेच संरक्षण, अशा प्रकारचं अशा प्रकारची आपली धारणा आहे या समाजाची. आणि ती श्वानाच्या वर्तणुकीमुळे शंभर टक्के खरी असलेली आपल्याला दिसून येते. आता श्वान पाळणं किंवा श्वानाचं पिल्लू घरी आणणं, त्याला प्रशिक्षण देणं, त्याला माणसं अडवणं आणि त्याच्याकडून विविध कामं करून घेणं, विशेषतः घराचं संरक्षण असेल, आपल्यासोबत राहणं असेल, किंवा आता डॉग थेरपी म्हणूनही डॉक्टरांनी श्वानांना आपल्यासोबत ठेवायला सांगितलेलं आपण पाहायला मिळू शकतं. तर असं हे सगळं श्वानांचं जे काय आहे आपल्यासोबतचं चलनवलन, त्याबद्दल मी बोललो. आता हे सांगायचा उद्देश एवढा की पश्मी नावाचा एक अवर्णित श्वान आहे. अवर्णित म्हणजे काय, त्याची नोंद गॅझेटियरमध्ये आहे, परंतु पशूंची जी गणना झाली त्याच्यामध्ये त्याचं नोंद घेण्याचं काम सुरू आहे. आता हा जो पश्मी श्वान आहे तर त्या पश्मी श्वानाला शिकारी श्वानांची स्वतंत्र ओळख देण्याचं एक प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. आता महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान मत्स्य विज्ञान विद्यापीठ जे आपलं आहे, ज्याला माफसू असं म्हणलं जातं, त्याच्यातला पशुसंवर्धन विभाग आहे तो या श्वानांच्यासाठी कार्यरत आहे. आणि या संदर्भाने ह्या पश्मी श्वानाची माहिती संकलित करायचं काम हाती घेण्यात आलं आहे.
आता आपल्याला माहिती आहे की राजे रजवाड्यांच्या काळात युद्धास युद्धासाठी तसेच शिकारीसाठी उपयोगी ठरणाऱ्या या पश्मी श्वानाला स्वतंत्र अशी स्वतंत्र असं अस्तित्व होतं आणि तो आवडीने पाळला जायचा. आत्ता मध्यंतरी महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील मुधोळ हाऊंड म्हणजे लांबसडक असा त्याचा शरीराचा आकार, उंच पाय आणि तोंड असा निपुळ निमुळतं, त्या म मुधोळ हाऊंडची एक स्वतंत्र अशी तुकडी सैन्यात समावेश करण्यात आलेली आहे. आणि तिचं ती सव्वीस जानेवारीच्या गण सव्वीस जानेवारीचा आपला प्रजासत्ताक दिन असतो, कर्तव्य पथवर जी परेड होते त्या परेडमध्ये त्यांना स्थान दिलं होतं. तर ह्या पश्मी श्वानाच्या नोंदीसाठी दोन हजार आठ ह्या वर्षामधलं ला लातूरचं जे दोन हजार आठला पश्मी श्वानाचा शोध घेताना लातूरचं जे गॅझेट आहे त्या गॅझेटमध्ये एकोणीसशे पंचवीसपासून ह्या शिकारीसाठी ह्या श्वानाचा उपयोग होत असल्याच्या नोंदी आहेत. आणि पश्मी श्वानाच्या नोंदीसाठी राष्ट्रीय पशु अनुवांशिक संशोधन ब्युरो कर्नाल हरियाणा येथे डिसेंबरमध्ये एक प्रस्ताव दाखल करण्यात आला आहे. आणि येथील शास्त्रज्ञांची जी टीम आहे, चमू आहे, त्या चमूने सप्टेंबरमध्ये लातूर व आजूबाजूच्या भागात ह्या श्वानांच्या श्वानांची जी विविधता आहे, जैवविविधता, ती व्यवस्थित म्हणजे ती संरक्षण असल्याचं मत नोंदवलं हो होतं. आणि आजच्या घडीला या श्वानांची संख्या पाच हजारापर्यंत आहे. आता या श्वानांच्या अनुषंगाने डॉक्टर पं पंडित नांदेडकर यांनी काही माहिती उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्या माहितीनुसार जानवळ, तालुका चाकूर, जिल्हा लातूर व आजूबाजूच्या भागामध्ये या पश्मी श्वानाचं मूळ असलेलं दिसून येतं. लातूर असेल, परभणी असेल, नांदेड असेल, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुण्यासह महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यात हे पश्मी श्वान आढळतात. कर्नाटक, तेलंगणा, उत्तराखंड, तामिळनाडू, दिल्ली, छत्तीसगड, पश्चिम बंगाल व आंध्र प्रदेश राज्यातही त्यांना संरक्षण व शिकारी कामी नेमण्यात आले होते. आता हे श्वान जे आहे, या श्वानास जानवळ पश्मी म्हणजे जानवळ ह्या लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील ते गावा त्या गावात त्यांचा उगम असल्यामुळे त्यांना जानवळ पश्मी किंवा भारतीय हाऊंड, मी जे आत्ता तुम्हाला म्हणलो मुधोळ हाऊंड, तसं याला भारतीय हाऊंड म्हणूनही संबोधलं जातं. राजे महाराजांसह शेतकऱ्यांकडून याचा उपयोग व्हायचा आणि हिंस्र वन्य प्राण्यांनी याच्यावर हल्ला करू नये म्हणून यांच्या गळ्यात जो पट्टा असायचा, ज्याला कॉलर बेल्ट म्हणतात, त्याच्यावर खिळे लावले जायचे. आता ह्या पश्मी श्वानांच्या कानांवर, पंजावर, मांडीवर जास्त प्रमाणात केस असतात, असे भुऱ्या रंगाचे मऊ.
आणि ह्या कुत्र्याचा रंग प्रामुख्याने काळा, राखाडी, सोनेरी, कत्था, पांढरा असतो. त्याची मान बारीक असते, लवचिक असते, ओठ घट्ट चिकटलेले असतात, कान असे लांब असतात आणि खालील बाजू झुकलेले असतात, ताठ नसतात असे. आणि शेपटीच्या टोकाशी अंगठीप्रमाणे अर्धा वेटोळा पाहावयास मिळतो. आता हा जो श्वान असतो तो चोवीस ते तीन तीस इंचापर्यंत वाढतो आणि त्याचं वजन सतरा ते अडतीस किलोपर्यंत असतं. हा श्वान चपळ असतो, सहनशक्ती खूप जास्त असते, शांत असतो, धाडसी असतो आणि अत्यंत सावध असा असतो. ह्या श्वानाची ही वैशिष्ट्य आहेत. आता या श्वानाच्या संशोधन कार्यात डॉक्टर प्राजक्ता जाधव, विलास डोंगरे, महेश चोपडे, एस साजिद अली व महेश दिघे हे शास्त्रज्ञ कार्यरत आहेत. आता हा श्वान भारतातही उपलब्ध आहे आणि याची ह्या नरपिलूची किंमत पश्मीच्या नऊ हजार रुपये आहे, तर मादी पिलाची किंमत सहा हजार रुपये आहे. आणि ह्या किमती वाढलेल्या आहेत. आता ह्या नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत ह्या किमती जवळपास दीडपट झालेल्या असण्याची शक्यता आहे. हा श्वान पहारा म्हणजे संरक्षण करणे, पहारा म्हणजे उभं तिथं त्याचं आजूबाजूच्या ह्याच्यावर देखरेख ठेवणे आणि शिकार या दोन्हीसाठी केला जातो. आता भारतात शिकारीला बंदी आहे, त्यामुळे पश्मी श्वान हा आवड, घराचं संरक्षण, डॉग थेरपी आणि एक वेगळा श्वान यामुळे प्रसिद्धीस आलेला आहे. आता तुम्हाला सुद्धा अशा अवर्णित श्वानांची ज्यांची नोंद घेतलेली नाही आहे, परंतु म्हणजे आपले जी पशूंची गणना होते त्याच्यामध्ये नोंद नाही आहे, पण जुने जे गॅझेट आहेत इंग्रजांच्या काळातले, स्वातंत्र्यपूर्व काळातले, स्वातंत्र्यानंतरचे, म्हणजे आत्ता जसं मराठवाडा गॅझेट असेल निजामाच्या काळातलं किंवा सातारा गॅझेट जे मराठा आंदोलना आंदोलनकर्त्यांची मागणी होती लागू करावं, त्याप्रमाणे जुन्या गॅझेटमध्ये याच्या नोंदी आहे का आपण पाहायला हवं. आणि पश्मी श्वान, मुधोळ हाऊंड हे जे आपले देशी आणि शिकारी अत्यंत तल्लख असे जे मूळ भारतीय वंशाचे श्वान आहेत त्यांना प्राधान्य द्यायला हवं. तुम्ही जर्मन शेफर्ड पाळा, त्याच्यानंतर बुलडॉग पाळा, डॉबरमॅन पाळा, जो काय आवड आहे ती पाळा, पण आपल्या लाडक्या देशी श्वानांना विसरू नका, एवढंच मला सांगायचं आहे. या नोटवर तुमची रजा घेतो, थांबतो. तुम्हाला श्वानांबद्दल काय मा माहिती आहे? श्वानांना आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या परंपरांमध्ये, आपलं जे लोकजीवन, समाज समाजजीवन आहे त्याच्यात स्थान होतं. म्हणजे मी आत्ता दत्तगुरूंचा, खंडोबाचा उल्लेख केला, कालभैरवासोबत कालभैरवाचं काय म्हणतात त्याला वाहन श्वान आहे, त्यामुळे श्वानांना वेगळं आपण काढू शकत नाही. या नोटवर थांबतो, तुमची रजा घेतो. तुम्हाला काय म्हणायचं आहे, कॉमेंट करायचं आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळा. हा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.